लोकसभा निवडणुकीत रंग दाखवणाऱ्या नेत्यांचा व्याजासहित हिशोब चुकता करणार, असा इशारा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. लोकसभा निवडणुकीनंतर आज प्रथमच संजय काका पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, भाजपसह महायुतीच्या काही नेत्यांनी लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आत एक अन् बाहेर एक असा प्रसार केलाय. या नेत्यांनी यापूर्वीच्या निवडणुकीत काय केलं आणि आताच्या लोकसभा निवडणुकीत काय करीत होते याची संपूर्ण कल्पना आली होती. या सर्व शक्यता गृहीत धरूनच आपण या लोकसभा निवडणुकीत उतरलो होतो. तरीही सर्वसामान्य मतदारांच्या पाठबळावर 1 लाखाहून अधिक मताधिक्याने आपला विजय निश्चित आहे, अशा प्रतिक्रिया आयोजित पत्रकार परिषदेत संजय काका पाटील यांनी दिल्या.
मतदानानंतर आज आपली पहिल्यांदाच भेट होती. एक 3 दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला दक्षिण मुंबईची जबाबदारी, उत्तर मुंबईची जबाबदारी आहे. पण 2-3 दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून 8 TMCचं पत्र येऊन जवळजवळ महिना दीड महिना झालं. कपोले साहेबांशी, देवेंद्र भाऊंशी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी एक 20-25 दिवसापूर्वीच हे बोलणं करून या सगळ्या बाबी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही, याची हमी आमचे नेते देवेंद्र भाऊ यांनी दिलेली आहे आणि तशा पद्धतीचा शब्द आम्हाला दिलेला आहे. त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. पण या निमित्तानं जिल्ह्यामध्ये आतनं आणि बाहेरनं काम करणारी माणसं उघडं होण्याचं काम झालं. दूध ते दूध आणि पाणी ते पाणी होण्याचं काम या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं झालेलं आहे. विलासराव जगताप असू देत, अजित घोरपडे असू देत, त्या निमित्तानं काम करणारे ज्यांची ऑडिओ क्लिप आली ते माजी अध्यक्ष असू देत, हे काय करत होते आणि पूर्वी काय केलेलं आहे या निमित्तानं त्या बाबी सगळ्या उघड्या झालेल्या आहेत. 4 तारखेनंतर यावर आपण निश्चितपणानं बोलू. नाही आलंय लक्षात म्हणूनच वाक्य वापरलं की त्याची व्याजासहित परतफेड आहे. व्याजबट्टाचा धंदा करणाऱ्या माणसाला वाक्य आहे ते, व्याजबट्ट्याचा धंदा करणाऱ्या माणसाला ते वाक्य आहे.
तुमच्या सगळ्यांच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळून विजय प्राप्त होईल ही या निमित्तानं ग्वाही देतो. आणि हे बोलण्यापाठीमागं उद्देश एवढाच आहे की मला घमेंड, दर्प किंवा मस्ती ही नाही, पण काही लोक हळवे असतात, त्यांना उगाचच काळजी वाटती, म्हणून थोडासा त्यांच्यामध्येही हा मेसेज जावा की जे काळजी करतात काही थोडे 5-10% लोक, त्यांनाही ती कुठंतरी काळजी मिटावी त्यांची, आणि निश्चितपणानं जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तिसऱ्यांदा मला या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. नाही, हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जे जे प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपणाला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका.